मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीशी असलेल्या संबंधावरून राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री Dhananjay Munde अडचणीत आले आहेत. Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मस्साजोग प्रकरणानंतर बीडमधील गुंडगिरी, त्यांची दहशत आणि त्यांना आश्रय देणारे राजकीय नेते यांची जोरदार चर्चा सध्या सुरू झाली आहे. आरोपींशी असलेल्या संबंधावरून Dhananjay Munde यांच्यानंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीचा आणखी एक नेता अडचणीत येणार का याची चर्चा सुरू झाली आहे. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचे साडू दादासाहेब खिंडकर चांगलेच अडचणीत सापडले आहेत. एका तरुणीला मारहाण करत असलेला खिंडकरांचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांसमोर दादासाहेब खिंडकरांनी सरेंडर केले. बीडमधील राजकीय नेत्यांचे पाठबळ आहे का याची चर्चा सुरू झाली. दादासाहेब खिंडकर हा राष्ट्रवादीचा स्थानिक नेता असून तो देखील सरपंच आहे. दादा खिंडकरवरही अनेक आरोप असून काही प्रकरणात गुन्हे दाखल झाले आहेत. दादासाहेब खिंडकर याने शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या घरावर हल्ला केला होता. त्याशिवाय त्यांच्या कारची तोडफोड केली होती. या प्रकरणात दादा खिंडकर यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. परमेश्वर सातपुते यांनी आज पत्रकार परिषद देत मोठा आरोप केला. दादा खिंडकर यांचे आका राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते अमरसिंह पंडित आहेत. त्यांनी चार गुन्हे दाखल करून दिले नसल्याचा आरोप केला. राष्ट्रवादीचे नेते अमरसिंह पंडित यांच्या जीवावर दादा खिंडकर यांनी आतापर्यंत दादागिरी केली. दादा खिंडकर यांचा तडीपारीचा प्रस्ताव त्यांनीच रोखला होता असा गौप्यस्फोट सातपुते यांनी केला. अमरसिंह पंडित यांनी त्याला थोडं बाजूला केलं आहे. अमरसिंह पंडित आणि Dhananjay Munde यांनी पाठिंबा दिला नसता तर दादा खिंडकर जेलमध्ये असता. दादा खिंडकर याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला राजकीय नेत्यांनी कॉल केले असल्याचा आरोप सातपुते यांनी केला. खिंडकर प्रकरणात थेट अमरसिंह पंडित यांचे नाव आल्याने राजकारणात पुन्हा तापण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाच्या या आरोपानंतर बीडमधील वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.